सोड सोड, उघडता ये बाबू, बाहेर ये.
अजून दिसता रे, अजून दिसता.
काय नाही.
लवकर ये, लवकर ये.
उडता तो.
अरे शिकार केल्यान वाटता काहीतरी मासो मासो घेतल्यान काहीतरी.
काहीतरी उचलले.
मग त्यावेळी असं झालं की आम्ही रात्री 9-9:30च्या आसपास मी आणि माझे वडील रोजच्याप्रमाणे असंच फेरी मारायला गेलो होतो. त्यावेळी अचानक आम्हाला सी ईगलसारखा पक्षी दिसला, पण तो उडत वगैरे काहीच नव्हता. मग मी वडिलांना सांगितलं की तो पक्षी आहे म्हणून. त्यावरती मग वडील त्याच्याजवळ गेले, जवळ गेले तरी पण तो उडत नव्हता अजिबात. मग मला थोडासा डाऊट आला की तो उडेल की न उडेल, आणि आजूबाजूला बघितलं तर पूर्ण भटके कुत्रे होते. जर तो उडला नाही तर त्याला ते खातील. म्हणून मग मी काय केलं, अक्षय रेवणकर याला मी फोन केला आणि त्याला सांगितलं की असा असा पक्षी आहे म्हणून, व त्याला त्यासोबतच फोटो पाठवले. त्यावरती त्याने मग मला थोड्या वेळाने फोन केला की सांगितलं की मला न्यायला ये. मग मी त्याला न्यायला गेलो. मग तो मला येताना सांगत होता की त्या पक्षाचं नाव मास्क बुबी आहे, तो रेअर वगैरे आहे, असं काय काय सांगत होता. त्यानंतर मग आम्ही आलो ज्या ठिकाणी आपल्याला तो पक्षी दिसला त्या ठिकाणी मग आलो अक्षयसोबत. अक्षयने गोंता वगैरे म्हणजे आम्ही त्याला आणून दिला गोंता. मग त्या गोंत्याने अक्षयने पकडलं. तसाच मग त्यांनी आम्ही काय केला, पकडलं. मग ते स्वाती मॅडम म्हणून आहेत kokan डबीच्या इकडे, त्यांच्या इकडे पिंजरा होता. मग त्या पिंजऱ्यात नेऊन त्याला आम्ही थोडं सोडलं. सोडल्यावरती त्याच्या तोंडात आम्ही बघितलं बॅटरीवरून तर तिकडे आतमध्ये मासे होते तोंडात त्याच्या, तो माशांची शेपटी वगैरे दिसायची. मग ते स्टोअर करून ठेवण्यासाठी आपले असेल त्याला. मग त्याला तिकडे ठेवला रात्री. मग थोड्या वेळाने मग आम्ही घरी आलो. तोपर्यंत स्वप्नील वगैरे आणि सगळ्यांनी मग माहिती वगैरे जमा केली, काय कसं काय वगैरे सगळं. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मॅडमांचा फोन आला की तो आता चांगला झाला आहे, असा उडू शकतो वगैरे असं त्यांनी सांगितलं. मग सगळ्यांनी ठरवलं की त्याला आता सोडायचं आपण. मग दर्शनने आम्हाला असं सांगितलं की त्याला अशा ठिकाणी सोडूया की ज्या ठिकाणी कांदोळ पण असेल, खाडी पण असेल किंवा समुद्र पण असेल. म्हणजे जर त्याला उडता नाही आलं तर तो कांदोळमध्ये जाईल, तिकडे आराम करेल किंवा तिकडे मासे खाईल. जर उडता आलं तर तो समुद्रात जाईल, असं मग दर्शनने सांगितलं. मग ते आम्हाला सगळ्यांना विचार त्याचा पटला. मग आम्ही सगळे दर्शन होता, अक्षय रेवणकर होता, त्यानंतर मी होतो स्वतः आणि संजू होता आणि भार्गव होता. हे मग आम्ही सगळे एकत्र गेलो तिकडे. आणि मग ह्याला कोळंबच्या पुढे खापरेश्वर मंदिर आहे, तिकडे जाऊन मग आम्ही त्याला पिंजरा सोडून दिला. मग जो पिंजरा ओपन केला त्यावरती त्याने जी झेप घेतली ती बघून आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद. साहिल चंद्रकांत कुबल.
मासबुबी हा बुबी वर्गातील सर्वात मोठा पक्षी आहे. त्याच्या शरीरावर काळा आणि पांढरा रंग असतो. डोळ्याभोवती असणारा काळा रंगामुळे त्याला मासबुबी हे नाव पडले आहे. नमस्कार, मी स्वप्नील गोसावी, वन्यजीव अभ्यासक. malvan दांडी येथे मासबुबी नावाचा समुद्री पक्षी आढळला आहे. त्याला कोणतीही इजा झालेली नसून त्याला सुखरूप समुद्रात सोडण्यात आले. मासबुबी हे पक्षी खोल समुद्रात असतात आणि क्वचितच जमिनीवर येतात. पावसाळ्यात खराब वातावरणामुळे कदाचित तो थकलेल्या अवस्थेत किनाऱ्याला आला असेल.